नमस्कार मित्रांनो, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे भाजप नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे गेल्या अनेक दिवसापासून आज पहिल्यांदाच एकत्रित आले असून फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात जवळपास दोन ते तीन तास गुप्त चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपच्या गोटात वेगवान हालचाली सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून पंकजा मुंडे भाजप पक्षामध्ये नाराज असून अनेक वेळा त्यांनी जाहीरपणे आपले मनातील नाराजी आणि खतखत बोलावून देखील दाखवली आहे. अनेक वेळा पक्षाकडून होत असलेला अन्याय पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी जाहीरपणे बोलून दाखवला होता. एवढंच काय तर पंकजा मुंडे यांनी देखील पक्ष माझ्यावरती अन्याय करत आहे, त्यामुळे निश्चितपणे आगामी कालावधीमध्ये योग्य ती भूमिका घेऊन निर्णय घेईल असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं होतं. तेव्हापासून पंकजा मुंडे राजकारणात सक्रिय देखील नाही, त्यामुळे त्यामुळे पंकजा मुंडे भाजप सोडण्याच्या वाटेवरती असल्याच्या चर्चा देखील सुरू होत्या. दरम्यान हे सर्व सुरू असताना यामध्ये आता देवेंद्र फडणवीस यांनी अचानकपणे पंकजा मुंडे यांची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलं असून नेमकं ही भेट कशासाठी होती याचं कारण अद्याप देखील गुलदस्त्यात आहे. यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे नुकतंच राज्यातील राज्यसभेच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे आणि या राज्यसभेच्या जागेसाठी पंकजा मुंडे यांचं नाव अग्रणी आहे आणि याच राज्यसभेच्या जागेवरून पंकजा मुंडे यांची नाराजी दूर करून त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा भाजपचा विचार आहे. त्याच माध्यमातून फडणवीस आणि पंकजा मुंडे यांची भेट झाली असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. मात्र या संदर्भात देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांनी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे खरंच पंकजा मुंडे राज्यसभेवरती जाणार का किंवा भाजप पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करणार का, असे आणि इतर अनेक प्रश्न निर्माण होत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.